शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या विगर बायोटेक कंपनीवर कारवाई करा, मनसेचे वणी तालुकाध्यक्ष फाल्गुन गोहोकार यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या विगर बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे सोयाबीन बियाणे शेतकऱ्यांनी हंगाम 2024-25 ला पेरणीकरिता खरेदी केले होते. या विगर कंपनीने दावा केला होता की या बियाण्यांना संपूर्ण पांढरे फुले येतील, तसेच हे बियाणे 95 ते 110 दिवसांमध्ये काढणीला होईल. परंतु कंपनीने केलेला दावा सपशेल खोटा निघाला. 125 दिवस उलटूनही सोयाबीन बियाण्याला फळधारणा झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक या कंपनीकडून करण्यात आली. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत असताना अशा कंपन्यांमुळे अजूनही शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून या कंपनीवर कठोर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. बिगर बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड या सोयाबीन बिया कंपनीला काळ्या यादीत समावेश करण्यात यावा, तसेच शेतकऱ्यांचे झालेले नुकसान त्या कंपनीकडून मिळवून द्यावे. याकरिता आज जिल्हाधिकारी यवतमाळ यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना वणी तालुका अध्यक्ष फाल्गुन गोहोकार यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यावेळी शेतकरी पांडुरंग डुमोरे, लक्ष्मण उपरे, प्रतीक पानघाटे, सचिन बोधाने, संतोष पानघाटे, रवींद्र दिनेश ढाले, अरविंद निबरट, प्रशांत घागी, संदेश ढाले, विनोद वाबिटकर, राहुल काकडे, सूरज काकडे, आशिष ठावरी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी फाल्गुन गोहोकार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना वणी तालुका अध्यक्ष. आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. सन्मान्य राजूभाऊ उंबरकर यांच्या मार्गदर्शनामध्ये आज जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे. ते निवेदन असं होतं की शेतकऱ्यांची फसवणूक झाली होती. विगर बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड हे सोयाबीनची जी कंपनी होती, सोयाबीन बियाणाची, त्या कंपनीने शेतकऱ्यांना फसवणूक केली. त्यासाठी आम्ही आज जिल्हा अधिकारी साहेबांना निवेदन दिलं. ह्या कंपनीचा दावा होता की त्या कंपनीचं जे सोयाबीनचं वाण आहे मालविका, तिचे फुलं सपशेल पांढरी येईल, त्यानंतर 95 ते 110 दिवसामध्ये ते पीक काढणीला येईल. परंतु यांचा जो दावा होता हा सपशेल खोटा निघाला. 125 दिवस लोटूनही त्या सोयाबीनला फळधारणा झाली नाही किंवा मग त्याची पानगळसुद्धा झालेली नाही. 84% नुकसान हे कास्तकाराचं झालं, हे कृषी अधिकाऱ्यांनी आपल्याला दिलेलं आहे. परंतु हे विगर कंपनीवाले एवढे मुजर आहे की अख्ख्या महाराष्ट्राला यांनी फसवलं आहे, अख्ख्या महाराष्ट्राच्या कास्तकारांना यांनी फसवलेलं आहे आणि त्यांनी बोलणीसुद्धा केलेली नाही आहे. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं. ह्या निवेदनावर आता आम्हाला साहेबांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर याच्यावर ॲक्शन घेऊन याच्यावर कठोर कारवाई करू. जर का असे झाले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकऱ्यांच्या हितासाठी खूप मोठं आंदोलन छेडेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.